या प्रथम तुम्हाला सगळ्यांचे आभार की तुम्ही इकडे आलात ही संकल्पना माझ्या वडिलांनी दहा वर्षापूर्वी राबवली होती त्या टायमाला मीटर कल्याण एवढं पसरलं नसल्यामुळे कल्याणची परिस्थिती कमी असल्यामुळे आपण कधी मीटर रिक्षा ती सक्सेसफुल होऊ शकली नाही पण आता वाढत्या कल्याणामुळे मीटरची अपेक्षा आणि मीटरची गरज सगळ्या प्रवाशांना आहे त्याच अनुषंगाने आम्ही एक संकल्पना करून पुढे आलो आहे की आमच्या या इकडे सात आठ लाईन्स आहेत स्टँडवरती त्याच्यातली एक लाईन आपण मिटा रिक्षासाठी आत्ता सुरू करत आहोत आणि त्याच्यासाठी लागणारं जेवढं सहकार्य आहे ते आम्ही रेल्वे असो किंवा आर पी एफ आहे आर टी ओ आहे आणि रेल्वे प्रशासन आहे आणि युनियन म्हणून मी त्यांच्या सह पाठीशी आहे आणि त्यांना सांगितलं आहे की तुम्ही फक्त एक महिना जवळपास तुम्ही लोक एक महिना कारण की अधिकार यांच्याकडे आहेत सहकार्य करणं माझं काम आहे पण एक महिना तुम्ही लोकांनी इकडे येऊन उभे राहा जेव्हा सुरळीत होईल प्रोसेसला वेळ लागतो प्रत्येक गोष्टीला ही वेळ सुरळीत सुरळीत झाली की तुम्हाला एक महिन्यानंतर तुमची तुमच्या कामाला असले तरी काय हरकत नाही आहे पण एक महिन्यामध्ये सेट होण्यापुरती वेळ गरज लागेल रेल्वेवाल्यांना पण आम्ही एक निवेदन आहे की तुम्ही आतमध्ये एक नंबरवरती अनाऊन्समेंट करा की जेणेकरून लोकांना कळेल की उल्हासनगरच्या बॅक साईडचा जो स्टँड आहे त्या स्टँडवरती ऑटो रिक्षा मीटरवरती धावतायत तर त्याच्यानी फुटफॉल वाढेल आणि जसं फुटफॉल वाढायला लागलं की रिक्षावाल्यांचाही ओघ हा मीटरकडे वळायला लागेल ही आमची अपेक्षा आहे बेसिक आणि मला वाटत लवकरात लवकर आपण एक सात आठ दिवसामध्ये सुविधा आपण एक ओपन करू अशी एक अपेक्षा बाळगतो या ठिकाणी आतापर्यंत शेअर मीटर प्रमाणे रिक्षा चालत होत्या त्याचप्रमाणे नागरिकांची मीटर प्रमाणे ही रिक्षा सुविधा आम्हाला मिळावी अशी मोठ्या प्रमाणावर मागणी होत होती त्या अनुषंगाने रेल्वे प्रशासन आणि ऑटो रिक्षा संघटना आणि उपप्रादेशिक परिवहन कार्य कल्याण या सर्व आणि इथले पोलीस स्थानिक पोलीस या सर्वांच्या माध्यमातून ही एक नवीन सुविधा नवीन असे म्हणता येणार नाही मीटरप्रमाणे सुविधा देणे हे प्रत्येक रिक्षा चालकाचं कर्तव्यच आहे परंतु नागरिकांच्या मागणीप्रमाणे आतापर्यंत शे रिक्षाही चालत होत्या आणि आता, रिक्षा आता मीटरप्रमाणे रिक्षाही या ठिकाणी उपलब्ध असणार आहे त्यामुळे कल्याणमधील सर्व नागरिकांना उपप्रादेश परिवहन कार्यालय कल्याण यांच्यातर्फे आम्ही एक विनंती करतो की तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही इथे मीटरप्रमाणे रिक्षा ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे ज्या प्रवाश सेवा शकर्भर ते जर से तो ते ते तो क्या अड़े प्रशासन आम करू श मीटर रिक्शा का तो क्या है ये तो ट्रैफिक का रूल है मीटर रिक्शा का रूल यही है कि सब जगह मीटर रिक्शा के साथ में ही कार्य करना चाहिए जितने भी ऑटो है यहाँ का यहाँ से लेके कि सब जगह ही पूरे मुंबई में या महाराष्ट्र में तो सब जगह पे ही है वही ट्रैफिक जो भी है ऑटो रिक्शा वो मीटर से ही चला जाए लेकिन यहाँ पे जो डिमांड है उसको देखते हुए बेहतरी के लिए है कि यहाँ पे एक लाइन चल की जा रही है ताकि यहाँ सुविधा मिल सके और लोगों जो मीटर रिक्शा से जाना चाहते हैं उनके लिए सुविधा उपलब्ध कराई गई है खुशी की बात है लोग इसे ज़्यादा से ज़्यादा यूज करें और अगर कोई समीक्षा है तो उसके लिए ऑटो वालों के साथ में सहकार्य करें इस तरह का कोई भी वो नहीं करें और जो भी रूल है उसके अकॉर्डिंग उसका पेमेंट करें यही हम अपेक्षा करते हैं यात्रियों से रेलवे की तरफ से जो भी हम सहयोग की जरूरत तो है वो सब उपलब्ध रहेगा क्या जो भी उनको हमारा यात्रियों को इसके बारे में अवगत कराया जाएगा कि भाई ये मीटर रिक्शा चालू कर दिया गया है और आपको ये सुविधा यहाँ पे छः नंबर लाइन पे दी गई है छ नंबर लाइन से आप ऑटो मीटर रिक्शा के द्वारा पकड़ सकते हो और कोई भी तरह की अगर समस्या है तो आप ऑटो यूनियन से या स्टेशन प्रबंधक से संपर्क करके और अपनी समस्या बता सकते हैं